स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव आहे पूनम ऑफिशियल ब्लॉग्स. आज मी तुम्हाला म्हणजे रेसिपी ब्लॉगच मी जास्त बनवते, डेली ब्लॉग मी कधी कधीच बनवते. आज मी मस्त साधी सिंपल चिकन बिर्याणी बनवणार आहे. चिकन आणलं आहे अर्धा किलो, मस्त धुतलं आहे 3-4 पाण्याने, त्याच्यात टाकलं आहे हळद आणि मीठ आणि दही, हे लावून ठेवलेलं आहे. आता फक्त 10 मिनटं गॅसवर ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा चिकनचा वास असतो ना तो पूर्ण चालला जातो. बिर्याणी आपल्याला इसली नाही म्हणजे असं वास नाही येत, इसडा वास येत नाही. त्याच्यासाठी मी नेहमी चिकन 10 मिनटं तरी स्लो गॅसवरती उकळायला ठेवते, मगच मी बिर्याणी बनवते. तोपर्यंत आपलं चिकन उकळतं आहे, तोपर्यंत आपण कांदा, टमॅटो, अद्रक लसूणचं पेस्ट सगळं तयार करून घेऊ. मग डायरेक्ट तुम्हाला चिकनची रेसिपी म्हणजे बनवताना तुम्हाला दाखवेल. बिर्याणीसाठी लागणारं सामान तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा, कांदा, टमाटर, हिरवी मिरची, अद्रक लसूण, चिकन मसाला, दही आणि काही आपले खडे मसाले आहेत. याच्यामध्ये आहे स्टार फूल, मोठी इलायची, बारीक इलायची, जिरं आणि कढीपत्ता. एवढेच मसाले आहेत माझ्याकडे, जेवढे आहेत तेवढे मी टाकणार आहे. मस्त हिरवीगार आपली कोथिंबीर. चला हे सगळं पहिले तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
बिर्याणीसाठी बघा तेल, खडे मसाले, आपल्या धना पावडर, हळद, काश्मीरी मिरची, चिकन मसाला, दही थोडीशीच टाकायची, पहिले चिकनमध्ये टाकलेलं आहे. कोथिंबीर, कांदा, टमाटर, हिरवी मिरची आणि हे तांदूळ. याचे बारीक तांदूळ असतात ना, याच्याने साधी बिर्याणी खूप छान येते. कुकर ठेवला आहे आणि आपलं बॉईल केलेलं चिकन. तेल टाकलंय अर्धी वाटी, खडे मसाले, कांदा, हिरवी मिरची. आता बघूया दीदी काय करते. तर टीव्ही चालू आहे, मला आवाज म्यूट करा.
मम्मी, बाबाची गोळी.
हो, कुठून काढली? कुठून काढली?
माहित नाही बाबांनी इथं चुमक चुमक जानी या मैया.
Nhìn đẹp đó, nhưng mình cần trang điểm.
चुमक जानी या मैया निहार, चुमक चुमक जानी या मैया निहार, मम्मा चुमक चुमक जानी या मैया निहार. अरे छोया भैया छोया.
Bạn có thể chia sẻ nó không?
Mummy, मी
Đứng yên đi nào.
चमक चमक जानी या मैया निहार, चमक चमक जानी या मैया निहार.
Tốt hơn rồi, tôi đoán là bạn được chào đón.
बस बस बस, उतर खाली उतर.
Bây giờ là lúc chọn vé dạ hội.
थांब, फोटो काढू. Chicken टाकायचे. चिकन टाकलंय, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, बाकीची वरतून टाकायची आहे तांदूळ वगैरे टाकल्यावरती. आता 5 मिनटं गॅस ठेवायचं आहे, गॅसवरती झाकण ठेवायचं आहे म्हणजे कुकरवरती. 5 मिनटं झाल्यावर की त्याच्यात पाणी टाकायचं आहे आणि पाणी बॉईल झाल्यावर मग तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ अर्धे शिजले की मग आपण हे राहिलेली कोथिंबीर टाकायची. बघा किती छान मस्त पूर्ण तेल सुटलंय. तुम्ही असं पण सुक्कं पण 2 शिट्टे लावून थोडंसं पाणी टाकून चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकतात. आता मी याच्यात टाकणार आहे पाणी, कारण की आपल्याला भाजी नाही बिर्याणी बनवायची आहे. ज्या भांड्यात आपण चिकन बॉईल केलं होतं त्याचं थोडं पाणी टाकून असं हे करून घेतलं आहे, ते पण टाकायचं आहे. ह्या पाण्याला आता मस्त थोडं बॉईल होऊ द्यायचं आहे, म्हणजे उकळी येऊ द्यायचं आहे. उकळी आलं की लगेच तांदूळ सोडायचे आहेत त्याच्यात.
मम्मी, या बघ, जब मी रोज ग्रॅनीची व्हिडिओ बघते त्याच्यामध्ये फक्त ब्लॅक नाही खेळतात आणि ग्रॅनीच्या व्हिडिओ मध्ये ते किती दुईची व्हिडिओ नाही येत. जो मी रोज बघते ते नाही येत. असं काय आहे टीव्ही मध्ये जे किती दोन्हीची व्हिडिओ नाही येत?
सर्च करावं लागतं ते, तिथं नेम टाकावं लागतं, मग तेव्हा येतं ते, असं थोडी येतं.
आ तू टाकलं ना त्याचे नेम.
हां थांब ना मग, मला एवढा बिर्याणी बनवून घेऊ दे ना, मारली ना मी. चल चाल तिकडे, मी येते.
ठीक आहे, चालेल लवकर. नाव नको भुलू त्याचा.
तांदूळ टाकून झालेत आपले. आता मस्त याच्या मला 2 किंवा 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या, मग आपली बिर्याणी एकदम रेडी. चला आता बिर्याणी तुम्हाला झाल्यावरच दाखवेल. बिर्याणी मस्त झाली आहे, मी खाल्ली. मी ब्लॉग म्हणजे शूट करायचं विसरूनच गेली. आता मी तुम्हाला खोलून दाखवते. मी आणि माझी दीदीने खाल्ली आहे. आता तुम्हाला खोलून दाखवते. बघितले का, अशी लसलसीत आणि मऊ मऊ मस्त बिर्याणी बनली आहे. आता आपण दीदीला विचारून बघू कशी बनली आहे. दीदू कशी बनली आहे? कशी बनली आहे बिर्याणी? तुला आवडली?
लेकिन तिखट.
थोडी तिखट आहे का? अगं काश्मीरी मिरची रानू ती 2 हिरव्या मिरची जास्त झालं वाटतं. ती तिखट खात नाही. खाऊन घे थोडंसं, एवढं जास्त तिखट नाही आहे. ठीक आहे.
छान छान.
व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.
तब तक के लिए बाय बाय, काळजी घ्या.